रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जे फोटोज बघितलेले आहेत ते फोटोज आहेत Maha Prapanch, प्रपंच परिवार, hindu प्रपंच, म्हणजेच आपल्या प्रपंच परिवाराचे सर्व सदस्यांनी मिळून आपण जे सत्कर्म सुरू केलेलं आहे त्यापैकीच एका उपक्रमाचा भाग म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलायचा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या अडीअडचणी सोडवायच्या. आणि म्हणूनच एका वेधशाळेमध्ये आपण तिथल्या एकोणीस विद्यार्थ्यांना वह्या पुरवलेल्या आहेत, पेन पुरवलेले आहे. सोबतच त्या शाळेसाठी आपण दोन मोठे मोठे ब्रँडेड फळे दिलेले आहेत, जो व्हाईट बोर्ड पण आहे आणि ग्रीन बोर्ड सुद्धा आहे. यासोबतच शालेय साहित्य सुद्धा दिलंय, कंपास वगैरे. यामध्ये डोंबिवलीचे श्री अमित बागरेकर सर यांची खूप खूप मदत झालेली आहे. त्यांच्या सहकार्यामुळे आपण हा पल्ला देखील गाठू शकलेलो आहोत. सोबतच परिवारातील सदस्यांनी जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवला त्याचा योग्य विनिमय आपण अशा पद्धतीने केलेला आहे. आता एकवीस नाही एक्कावन्न विद्यार्थिनींना आपल्याला वह्या पोहोचवायच्या आहे. आपल्याकडे अवधी कमी आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला या सत्कारामध्ये योगदान द्यायचं असेल त्यांनी कृपया दिल्या गेलेल्या G Pay आणि Phone Pay क्रमांकावर सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा. त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल, आपल्याला त्याची पावती बनवता येईल. सबस्क्राईब जर केलं नसेल अजून Maha Prapanch यूट्यूब चॅनलला तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं एक बटन आहे, त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या. ही मेंबरशिप तुम्ही या महिन्यामध्ये कंटिन्यू केली, तुम्हाला जर असं वाटलं पुढच्या महिन्यामध्ये नाही ठेवायची, हे कॅन्सल करू शकता, तुम्ही परत घेऊ शकता, परत कॅन्सल करू शकता. ही सुविधा तुम्हाला तिथे मिळते. त्यामुळे निशंकपणे बिलकुल कुठलीही शंका मनात न आणता परिवाराला बळकटी देण्याचं काम करा. या सत्कर्मामध्ये, या अग्निकुंडामध्ये सामील व्हा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे सरकूया. मध्यंतरी एक अत्यंत गाजलेलं वाक्य सगळ्यांच्याच तोंडी होतं, सगळ्यांच्याच ओठावर होतं, आणि ते वाक्य म्हणजे एक तर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील. आता हे कोण कोणाला बोललेलं होतं, तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारांच्या दरम्यान ज्या सभा गाजत होत्या, जे मेळावे गाजत होते, यामध्येच कोमटराव म्हणजेच <clears throat> उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बेस्ट माजी घरकोंबडे सीएम uddhav thackeray यांनी हे सुप्रसिद्ध वाक्य उच्चारलं होतं DEVENDRA FADANVIS यांच्या बाबतीत. DEVENDRA FADANVIS यांना आव्हान देताना uddhav thackeray असं बोलून गेलेले होते की एक तर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील. पण नंतर पुढे झालं काय? महाराष्ट्राच्या विधानसभा राजकारणामध्ये कोण राहिलं आणि कोण गेलं अख्ख्या जगानं बघितलं. आणि ज्यांना आतापर्यंत फडतूस, टरबुजा, अनाजी पंत यापेक्षाही जास्त अश्लील किंवा पातळी सोडून खालच्या भाषेमध्ये ज्यांनी टीका केली, ज्यांना nagpurचा कलंक म्हणण्यात आलं, त्याच DEVENDRA FADANVISांना भेटण्यासाठी भला मोठा पुष्पगुच्छ घेऊन कोमटराव आपल्या चिरंजीवांसह nagpurला गेले. आणि मग तिथे nagpurमध्ये पुन्हा तोच लालगोटेपणा यांचा तिथे सुरू झाला की घ्या घ्या आमच्या शुभेच्छा घ्या वगैरे वगैरे. अहो तेव्हा नाही आठवलं का हो तुम्हाला की तुम्ही nagpurच्या कलंकाला भेटत आहात, फडतूसला भेटत आहात? तेव्हा नाही आठवलं तुम्हाला? हे फक्त बोलण्यापुरतंच आहे. तेव्हा नाही आठवलं की एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन. मग असो, आठवण यासाठीच करून दिलेली आहे मित्रांनो या सगळ्या घटनेची, कारण नुकतंच पुन्हा एकदा कोमटरावांनी असंच एक विधान केलेलं आहे. मात्र यंदा हे विधान DEVENDRA FADANVIS यांच्या बाबतीमध्ये नसून हे विधान आहे एकनाथजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये. खरं तर एकनाथजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये कोमटराव आणि त्यांचे चिरंजीव पेंग्विनराव हे नेहमीच काही ना काही बोलतच असतात. गद्दार शिंदे बिंदे अमक तमक हे ते ते वगैरे वगैरे वगैरे. आणि यंदा तर त्यांनी शिंदेंना देखील आव्हान दिलेलं आहे. शिंदेसोबतचे जे चाळीस आमदार आहेत त्यांना देखील आव्हान दिलेलं आहे. नेमकं काय बोलले कोमटराव एकदा बघून घ्या.
आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा, कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
तर एकनाथजी शिंदे आणि त्यांच्यासोबत जे आमदार आहेत, जे पुन्हा निवडून आलेले आहेत बरं का, यांना आव्हान देताना हे उद्धवजी ठाकरे जे सभेमध्ये जेव्हा समोर जमलेल्या गर्दीला दंडवत घालण्यासाठी किंवा नमस्कार करण्यासाठी जेव्हा खाली बसतात तेव्हा ह्यांना उभं राहण्यासाठी दोन लोकांची गरज लागते. हे काय म्हणतायत की त्या प्रहार चित्रपटामध्ये नाना पाटेकर जसा गुंडांना म्हणतो kill me come on kill me, तसंच मी आज म्हणतोय kill me come on kill me. आता हा ऍक्च्युली रेफरन्सच चुकीचा देऊन टाकला यांनी. प्रहार सिनेमामध्ये नाना पाटेकर रस्त्याने जात असताना त्याला एक पुतळा दिसतो. त्या पुतळ्यासमोर नाना पाटेकर एक स्टँड घेऊन उभा राहतो. त्या पुतळ्यामध्ये तो त्याचा शत्रू आहे असा त्याला एक इम्प्रेशन क्रिएट होतं तिथे. तो एक आभास निर्मितीचा प्रकार आहे. आणि तिथे नाना पाटेकर आपला राग व्यक्त करण्यासाठी, आपल्यातली जी दाहकता आहे ती व्यक्त करण्यासाठी त्या पुतळ्यासमोर उभा आहे की तो म्हणतोय की kill me come on kill me, मी दाखवतो तुम्हाला, मी या अंगावर मी दाखवतो. आणि त्याच चित्रपटाच्या शेवटी नाना पाटेकर त्या गुंडांना ठेचून काढतो सुद्धा ना. मात्र तेव्हा त्या गुंडांना तो बोललेला नाहीये कमॉन किल मी, तो बोललाय पुतळ्यांना. कदाचित आपल्या या उद्धव ठाकरेंचींना सुद्धा पुतळ्यासमोरच उभं राहून किलमी किलमी करायची सवय असेल. त्याच्यानंतर हे म्हणतात की ते अमिताभ का ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा आणि मग गुंडांना मारायचा, ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जायचा, तशी काहीशी अवस्था मी यांची करेन. म्हणजे तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सरळ या, मात्र तुम्ही आडवे जाल, अशी काहीशी भाषा उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा वापरलेली आहे. मुहूर्त होता तो यांच्या वर्धापन दिनाचा. इकडे एकीकडे शिंदे सेना शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करत होती, इकडे उबाठा सेना नेहमीप्रमाणेच टोमणे मारत आणि फुशारक्या मारत आपण किती महान आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. मुळात मुद्दा असा आहे मित्रांनो, नेहमीच मर्द नामर्द अशा गप्पा मारणारे उद्धव ठाकरे यांना एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर प्रश्न पडला होता, तो म्हणजे डास कसा मारायचा. आता ज्या माणसाला डास कसा मारायचा त्या माणसाने come on kill me come on kill me म्हणणं हे हास्यास्पद वाटत नाही का? मुळात विधानसभेच्या निवडणुका निघून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता त्या चाळीस आमदारांवर खापर फोडण्यामध्ये किंवा त्यांच्याबद्दल आगपाखड करण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे.
आता प्रसंग काय आहेत समोर, आता काय घटना आहेत समोर आपल्या, तर आता आहेत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाची निवडणूक उबाठासाठी जी आहे ती म्हणजे बीएमसी. कारण बीएमसी हातातून गेली की हे उबाठा गट संपला म्हणून समजायचे, याची यांना सुद्धा पुरेपूर कल्पना आहे. म्हणूनच बीएमसी हातात ठेवण्यासाठी यांची शेवटची धडपड आता सुरू आहे. मात्र बीएमसी यांच्या हातातून निसटलेली आहे मित्रांनो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्याचं कारण असं आहे, यांची लक्षणं काही चांगली दिसत नाहीयेत, अजिबातच यांची लक्षणं चांगली दिसत नाहीयेत. अजूनही हे हपापल्याप्रमाणे राज ठाकरे यांच्याकडे चातकाप्रमाणे आस लावून बसलेले आहेत की कधी एकदा राज ठाकरे येतील आणि आपलं भलं होईल. कारण उबाठा गटाच्या काही नेत्यांनी अंतर्गत सर्वे केलाय म्हणे, आणि तो रिपोर्ट त्यांनी मातोश्रीवरच्या एका बैठकीमध्ये आपल्या कुमटरावांना सादर केला. त्यांचं म्हणणं असं आहे की जर राज ठाकरे आपल्या सोबत आले तर आपला खूप मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. खरंय खरंय, मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर उद्धव ठाकरेंचा फायदा होईल हो, राज ठाकरेंचा कसा होईल? उद्धव ठाकरेंचे जे मतदार आहेत ते त्यांचं वोट ट्रान्सफर राज ठाकरेंकडे कसं करतील, करतील का हा मुळात प्रश्न आहे. त्याच्यामुळे कदाचित राज ठाकरे सुद्धा अजूनही विचारातच आहेत. खरं तर ही युती होणारच नाहीये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं भांडण हे दोघंही जरी म्हणत असले की किरकोळ आहे किरकोळ आहे, तरी हे किरकोळ नाही आहे, हे खूप मेजर भांडण आहे आणि हे घरातलं भांडण आहे यांच्या. त्याच्यामुळे हे एकत्र येणं म्हणजे दूर दूरपर्यंत आम्हाला तरी वाटत नाही. बाकी या बाबतीत तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. मर्द नामर्द खंजीर कोथळा स्वाभिमानाचा चुडा वगैरे हे शब्द ऐकण्यासाठी सज्ज राहा, कारण आता पंचेचाळीस साठ दिवसांवरच स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होणार आहे आणि पुन्हा एकदा यांचे हे दिव्य शब्द आपल्या कानावर पडणार आहे. तेव्हा मनाची तयारी आत्तापासूनच करून ठेवा. सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या त्या एका वेधशाळेला आपण तिथल्या विद्यार्थ्यांसाठी मदत केलेली आहे. आता एकावन्न विद्यार्थिनींना आपल्याला वह्या पुरवायच्या आहेत, पुस्तकं पुरवायची आहे, यासोबतच शालेय साहित्य पोहोचवायचं आहे. मित्रांनो, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. परिवाराला तुम्ही जी बळकटी देत आहात या बळकटीमधून आपण समाजासाठी जे चांगले उपक्रम करत आहोत, परिवारातील सदस्यांसाठी आपण ज्या चांगल्या गोष्टी करत आहोत, त्या सगळ्यांचे आशीर्वाद हे तुम्हालाच लाभत आहेत. आम्ही तर केवळ निमित्त मात्र आहोत. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा वाटतो अवश्य पाठवा. सबस्क्राईब जर अजून केलं नसेल यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईबच्या बाजूला जे बटन आहे ते सुद्धा क्लिक करा. जॉईन नावाचं बटन आहे. दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. के-, केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी ही मेंबरशिप आवर्जून घ्या यूट्यूब चॅनलची, ज्यामुळे आपल्याला आणखी बळकटी मिळेल. ही मेंबरशिप तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये सोडू सुद्धा शकता आणि पुन्हा रिजॉईन सुद्धा करू शकता.
तेव्हा तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार या सत्कर्मामध्ये तुम्हाला जसा सहभाग नोंदवायचा तसा अवश्य नोंदवा ही विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.